आधी पुतण्या मग भाऊ आणि आता वहिनींचाही दादांना विरोध. अजित पवारांना दिवसभरातील दुसरा धक्का. अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याबाबत घेतलेल्या निर्णयाला पवार कुटुंबातील होणारा विरोध अधिकच वाढला आहे. कारण आता अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी अजितदादांच्या भूमिकेला विरोध केला. विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनी सुद्धा आपल्याला फक्त साहेबांना विजयी करायचं आहे असं म्हणत शरद पवारांसोबत उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. आधी अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी दादांच्या विरोधाची भूमिका घेतली होती. त्यानंतर आता श्रीनिवास पवार, त्यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनी देखील अजित पवार यांच्या भूमिकेला विरोध केला आहे. बारामतीतील काटेवाडी येथील गावकऱ्यांशी श्रीनिवास पवार आणि शर्मिला पवार यांनी संवाद साधला. यावेळी बोलताना शर्मिला पवार म्हणाले की आपल्याला काही कठोर निर्णय घ्यावे लागतात. हा काळ संवेदनशील आणि दुःखदायक आहे. तुम्ही सर्वजण कुटुंबाचे भाग आहात. कुणाला विरोध करायचा नाही. कुटुंब म्हटलं की भांड्याला भांडं लागतं, पण आपल्या कुटुंबात असं कधी घडलं नाही. आपण त्यावर मात करतो, तसा प्रयत्न करत आहे. आपल्या सगळ्यांच्या घरी वडीलधारी आहेत. आपली ओळख शरद पवारांमुळे आहे. त्यांचे विरोधक देखील साहेबांचं नाव घेतात असं शर्मिला पवार म्हणाल्या.
आम्ही असा विचार केला की आपल्या घरामध्ये आज इथे बसलेले प्रत्येक जण इथे असतील, इथे असतील, सगळ्यांच्या घरी वडीलधारी आहेत. आहेत का नाही? कोणाच्या घरात वडीलधारी नाही आहेत मला सांगा? सगळ्यांच्या घरात आहेत. कोणाच्याकडे आजी आहेत, कोणाच्याकडे वडील आहेत, कोणाच्याकडे आजोबा आहेत, कोणाकडे चुलता आहे, कोणाकडे चुलती आहे, सगळ्यांच्याकडे आहेत. मग माझा आणि बापूसाहेबांचा विचार असा झाला की आपल्या घरामध्ये जे एक वडीलधारी आहेत, जसं माझ्या आधीच्या भाऊंनी सांगितलं की आपली आज ओळख जी आज आहे, ही काटेवाडीची जी ओळख आहे किंवा बारामतीची मी म्हणेन जी ओळख आहे, जेव्हा आपण बाहेर जातो, बाहेरगावी जातो, परदेशात जातो, इतर ठिकाणी जातो, तिथे तुम्हा सर्वांना त्याचा अनुभव आलेला असेल की तुम्ही जरी म्हणाला तुम्ही की आम्ही बारामतीहून आलो, अच्छा शरद पवारांच्या गावातून आला का तुम्ही, हे तोंडाच्या म्हणजे त्यांचे विरोधक देखील हे असं बोलतात. मग कुठल्याही पक्षाचे ते असतील, पहिलं नाव कोणाचं काढतात? साहेबांचं नाव काढतात. आणि ह्याच्यात काही अतिशयोक्ती नाहीये किंवा ह्याच्यात आपण काही चुकीचं सांगतोय अशातला पण भाग नाहीये. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की शेवटी आपल्या घरातले जे वडीलधारी आहे आणि त्यांचा मान ठेवणं, आज जसं सर्वांना माहितीये, मी सांगायची गरज नाहीये की पवार साहेबांनी आपल्यासाठी काय केलं. आज हा प्रश्न इतका महत्वाचा आहे प्रमोद की आपल्याला असा प्रश्न आपण आपल्या आईला विचारण्यासारखा आहे की तू माझ्यासाठी काय केलंस, किंवा वडिलांना हा प्रश्न करण्यासारखे आहे की तुम्ही माझ्यासाठी या आयुष्यामध्ये काय केलं. हे ज्याला त्याला माहितीये की आपले वडील किती झिजतात आणि आई किती कष्ट घेते. मग आई आज जरा दुखावली आहे किंवा ती आजारी आहे किंवा ती काही काम करू शकत नाही घरामध्ये, मग हा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला करणार का?
किंवा करावा का? काय म्हणू आपण? मग म्हणून नवीन सून जर आली तर नवीन सुनेसमोर तुम्ही तुमच्या आईला टोमणे मारणार का? तुम्ही तुमच्या वडिलांना टोमणे मारणार का की तुम्ही आयुष्यात काहीच केलं नाही, बघा आता तरुण मुलं आली, तरुण नातू आलाय, नाती आली किंवा सून आली, ते सगळं करतायत, तुम्ही काहीच केलं नाही. मग तिने जिने तुम्हाला जीव खाऊ घातलं, जिने तुम्हाला लहानपणापासून वाढवलं, अशा ह्या भावनेतून आम्हाला दोघांनाही असं वाटतंय की शेवटी कुटुंब हे वरिष्ठांपासून सुरू होतं.
Bureau report, SBN Marathi, Baramati.